आंध्र प्रदेशातील साईभक्त अडबाला वीरा व्यंकटा हे त्यांच्या पत्नीसह दर्शनासाठी शिर्डीत आले असता साईबाबांचं दर्शन करून ते एका चारचाकी वाहनानं साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेले. मात्र विमानात बसल्यानंतर आपल्याजवळील तब्बल 2,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि ATM card असलेली पर्स चारचाकी वाहनात विसरल्याचं त्यांच्या लक्षात आलं. मात्र सदर वाहन चालकाचा नंबर त्यांच्याकडे नसल्यानं साईभक्त कुटुंब गोंधळून गेलं व त्यांनी शिर्डी पोलीस स्टेशन गाठलं. शिर्डी पोलिसांनी देखील गांभीर्य ओळखत तातडीनं सूत्र फिरवली व उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी सूचना देत सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Balaiya, police constable Ganesh Ghule, police constable Prasad Gore यांचे पथक या कामी नेमले. वरिष्ठांच्या सूचनांच्या अनुसार पथकानं तातडीने काकडी विमानतळ व अन्य ठिकाणावरून सदर स्विफ्ट डिझायर वाहनाचा CCTV फुटेजद्वारे नंबर मिळवत वाहन चालकाचा शोध घेतला आणि त्यास शिर्डी पोलीस स्टेशनला बोलावून घेत सदर साई भक्ताच्या पर्सबाबत विचारणा केली असता मला याबाबत काही माहीत नसल्याचं वाहन चालकानं सांगितलं. मात्र त्यानंतर पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता सदर पर्स वाहनाच्या सीटखाली मिळून आली आणि शिर्डी पोलिसांसह साई भक्त भाविकाचा जीव भांड्यात पडला. शिर्डी पोलिसांनी लागलीच सदर साई भक्तांना मुद्देमालासह पर्स ताब्यात देत कार्यतत्परता दाखवली. याप्रसंगी साई भक्त भाविकाच्या डोळ्यात देखील अश्रू तरळले आणि अचानक घडलेल्या कठीण प्रसंगाच्या वेळी शिर्डी पोलीस देवासमान धावून आल्याची भावना व्यक्त करत त्यांचे मनापासून आभार मानले.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.